Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सूर्य कोपला, शोला पूरची वाटचाल विदर्भाच्या दिशेनं, त्रेचाळीस पूर्णांक चार अंश तापमान.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
तापमानाच्या बाबतीत Solapur दररोज नवनवीन रेकॉर्ड करत आहे. मंगळवार हा दिवस या हंगामातील सर्वात उष्ण दिवस ठरला. तीन ते चार दिवसात सोलापूरचे सलग तापमान त्रेचाळीस अंशांच्या वरच आहे. रविवार आणि सोमवार सलग त्रेचाळीस अंश एवढ्या तापमानाची नोंद झाली होती. तर आज कहर म्हणजे त्रेचाळीस पूर्णांक चार अशा या हंगामातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी ज्याप्रमाणे उष्णतेची तीव्र लाट आली आहे त्याच वाटेवर Solapur आहे. एकीकडे पाण्याची बोंबाबोंब तर दुसरीकडे तप्त तळपतं ऊन यामुळे नागरिक बेचैन झालेत. आज विदर्भातील चंद्रपूरमध्ये पंचेचाळीस पूर्णांक सहा अंश अशा विक्रमी तापमानाची नोंद झाली आहे. आणखी दीड महिना तप्त उन्हाळा असल्यामुळे सोलापूरकरांना या उन्हाचे चटके खावे लागणार आहेत. Solapur च्या निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांची मुंबईत अपर जिल्हाधिकारी मैत्री कक्ष उद्योग विभाग या पदावर करण्यात आली बदली. तर उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर आता झाले झोपडपट्टी पुनर्वसनाचे सचिव. सुप्रसिद्ध डॉक्टर शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा माने यांची पोलीस कोठडी उद्या संपणार. वळसंकर आत्महत्या प्रकरणी तर्कवितर्क. Solapur जिल्ह्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आज त्या त्या तहसील कार्यालयात काढण्यात आलं आरक्षण. Solapur महापालिका उद्या विजापूर रोडवरील सर्व्हिस रोडवर थाटलेली अतिक्रमण काढणार, आयुक्तांनी केले जाहीर प्रसिद्धीकरण. सोलापुरातील सुप्रसिद्ध पखवाज वादक तसंच तबला विशारद देवेंद्र आयाचित यांचं मंगळवारी दुपारी झालं निधन. कलाक्षेत्रातून व्यक्त होत आहे हळहळ.
घरासाठी शॉपिंग करायची आहे? मग आजच भेट द्या राजदेव ब्रदर्स यांचे नवीन दालन आर बी मार्टला, जिथे आहे होम अप्लायन्सेस, डेकॉर, क्रॉकरी आणि उत्कृष्ट दर्जाची तांबा, पितळ, स्टील, अल्युमिनियमची भांडी. उत्पादकापासून थेट ग्राहकांपर्यंत घरासाठी हवी असलेली सर्व खरेदी. तुमच्या मुलीच्या लग्नासाठी उत्कृष्ट दर्जाची भांडी, हॉटेल कॅटरिंगसाठी लागणारे संपूर्ण किचन, सगळं काही एकाच ठिकाणी मिळेल. एकदा नक्की भेट द्या आर बी मार्ट, Solapur चं विश्वासू दालन, जुना बीएसएनएल ऑफिस शेजारी, Akkalkot road, M I D C police station समोर, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मुंबईतील विलेपार्ले येथील जैन मंदिर बेकायदेशीर ठरवून महापालिकेनं पाडल्याप्रकरणी सोलापुरात गुरुवारी सकल जैन बांधव काढणार मोर्चा.
राज्यात उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेबरोबरच आता सुरू झाली शरद पवार, अजित पवार यांच्या एकत्र येण्याची चर्चा. यूपीएससी सिव्हिल सर्व्हिसचा अंतिम निकाल जाहीर. प्रयागराजची शक्ती दुबे टॉपर तर पुण्याचा अर्चित डोंगरे Maharashtra त पहिला तर देशात तिसरा. औरंगाबाद खंडपीठानंतर आता नागपूर खंडपीठालाही धमकी. चेन्नईवरून ईमेल आल्याची माहिती. कोर्ट परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त. उद्धव ठाकरे हे मुंबईतील लँड स्कॅमचे बादशहा, त्यांच्या डोक्यात सतत स्कॅमचेच विचार येतात, भाजप नेते आशिष शेलार यांचा टोला.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी वेन्स चार दिवस कुटुंबासह भारत दौऱ्यावर. पंतप्रधान मोदींसोबत केलं डिनर. विमानतळावरच देण्यात आला गार्ड ऑफ ऑनर. शरद पवारांसोबतच्या भेटीचा वेगळा अर्थ काढू नका, अजितदादा कुणाशीही युती करणार नाहीत. पवार गटाशी युती करण्याच्या मुद्द्यावर प्रफुल्ल पटेलांची स्पष्टोक्ती. वाल्मिक कराड तुरुंगात, मात्र बाहेर त्याच्या कार्यकर्त्यांची दहशत सुरूच. बीडच्या विभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी सीआयडी पुढे दिला जबाब. अमेरिकेत भारतीय विद्यार्थ्यांनी ट्रम्प सरकारविरुद्ध दाखल केला खटला. बेकायदेशीरपणे व्हिसा रद्द केल्याचा आरोप. गुजरातच्या अमरेलीतील रहिवासी भागात खासगी कंपनीचं विमान कोसळलं. वैमानिकाचा मृत्यू, विमानाला लागली आग.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
कर्नाटकचे माजी डीजीपी ओमप्रकाश यांच्या हत्येप्रकरणी मुलगी आणि पत्नीला अटक. चौदा दिवसांची सुनावण्यात आली न्यायालयीन कोठडी. Maharashtra त फक्त गृह खातं राहिलं, बाकी सर्व खाती झाली. चंद्रकांत पाटलांना हवं आहे देवेंद्र फडणवीसांचे विभाग, म्हणाले मी वरिष्ठ मंत्री.
राज उद्धव ठाकरे यांच्यात भावनिक ओलावा, मात्र शरद पवार आणि अजित पवार केवळ संस्थात्मक कामासाठी एकत्र आल्याचा संजय राऊतांनी केला दावा. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते झिशान बाबा सिद्दीकी यांना जीवे मारण्याची धमकी, दहा कोटी रुपयांची केली मागणी, वांद्रे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.